तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक बाईकडे ना एक गुण असतो, तो म्हणजे बार्गनिंग करण्याचा. कमी जास्त कोणतीही वस्तू घ्यायची असेल, कमी जास्त काटकसर करण्याची ही सवयच आपल्या बायकांची असते. तर त्यामध्येच तुम्हाला माहिती आहे, आपल्या घरामध्ये आंघोळीचा साबण असतो आणि तो असं चिपचाप होऊन गेलेला असतो. तर तेव्हा त्याला फेकून न देता त्याच्याने ॲल्युमिनियमचे डबे क्लीन करायचे आहेत. ते ॲल्युमिनियमचे डबे एवढे क्लीन होतात, खूप स्वच्छ होतात. तर तुम्ही जो काळा कलरचा साबण असतो, जो आपण व्हाईट कपड्यांसाठी वापरतो, तो साबण देखील आपण त्या साबणाने देखील आपण ॲल्युमिनियमचे डबे स्वच्छ करू शकतो.
बरेच जण मला असं.
असं म्हणतात की तू किचनमध्ये हसत हसतच काम करते. जर आपण शांत राहिलो किंवा आपल्या चेहऱ्यावरती स्माईल नसेल तर आपण समोरच्याला देखील आवडणार नाहीत आणि आपल्या स्वतःला देखील आपण चांगले वाटणार नाहीत. तर त्यासाठी स्माईल करणं खूप गरजेचं असतं. तसंच आता आपण मी जो डब्बा घेतलेला आहे तो माझ्याकडे एकच ॲल्युमिनियमचा डब्बा आहे, एवढे जास्त डब्बे नाही आहेत, म्हणजे स्टीलचे वगैरे बाकीचे आहेत आणि बाकीचे प्लास्टिकचे आहेत. चांगल्या कंटेनर असतात जे प्लास्टिकचे, ते मी यूज करत असते. तर तुम्ही बघू शकता जो आपला ॲल्युमिनियमचा डब्बा आहे तो पूर्णपणे क्लीन झालेला आहे. असे खूप सारे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.